नमस्कार मित्रांनो, मी संदेश तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, मी आलो आहे shrivardhanला माझ्या ऑफिस कलिगसोबत आणि shrivardhanला आम्ही एका होमस्टेला थांबलेलो आहे ज्याचं नाव आहे स्वप्न किनारा. हा असा एंट्रन्स आहे.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again.
निसर्गाच्या कुशीत वसलेला हा सुंदर होमस्टे खूपच प्रशस्त, नीटनेटका आणि आपलेपणाचा अनुभव देणारा आहे.
nineteen was the year I had to
खूप महिन्यांनी आम्ही सगळे असे एकत्र भेटलो होतो आणि मित्रांसोबतचे असे क्षण म्हणजेच आनंद. <laughs> सगळ्यांच्या अंगातला डान्सर जागा झाला होता. आम्ही सगळ्यांनी असं नाचून मजा मस्ती करून तो आनंद द्विगुणित केला. माडांच्या मधोमध असलेल्या या डायनिंग एरियामध्ये दुपारच्या जेवणावर मस्त ताव मारून सगळ्यांनी वामकुक्षी घेतली आणि नंतर आम्ही थेट पोहोचलो श्री क्षेत्र हरिहरेश्वरला.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of
मंदिराला प्रदक्षिणा घालताना जो निसर्ग अनुभवायला मिळतो ना, तो अवर्णनीय, केवळ सुखच.
I had to leave you, but now I'm seeing
तिथे मित्रांसोबत थोडा क्वालिटी टाईम स्पेंड करून आम्ही पोहोचलो shrivardhan beachला.
really happening. I can't believe it's true. I'm just as surprised as you.
समुद्र किनाऱ्यावरचा सूर्यास्त, घोडागाडी सफर हे क्षण आमच्यापैकी कुणीही कधीच विसरू शकणार नाही.
But one day I'll be yours again.
होमस्टेचा night ambience तर बघा, अजून काय पाहिजे, खूपच भारी वाईब होत्या. पुन्हा डान्स, मजा मस्ती सुरू झाली. नंतर रात्रीचं जेवण करून सगळेजण कॅम्पफायरच्या सभोवती बसलो.
At twenty-nine and I find myself wondering what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never
सकाळी चेकआउट असल्यामुळे घावणे आणि चटणी असा अस्सल कोकणी नाश्ता करून थोडा वेळ क्रिकेटचा आनंद घेतला आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली.
Was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening?
धन्यवाद.
I can't believe it's true.